नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते मी सविता फावडे. तर आज आपण बनवतोय छानशी कोबीची भाजी. कोबीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण साधी सिंपल कोबीची भाजी खूप कमी मसाल्यांमध्ये आपण करतोय. नक्कीच करून पहा, सर्वांनाच आवडेल. तर 2 चमचे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, हिंग घालायचा 2 चिमूटभर आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता देखील घालायचा. कढीपत्ता नसेल तर कढीपत्त्याची पावडर तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून ठेवा, ती चांगली उपयोगी येते. आता याच्यामध्ये आपण घालतोय हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि लसूण देखील मी कापूनच घेतला आहे, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. आणि हळद घालायची आणि थोडासा ओवा हातावरती चोळून तो देखील या फोडणीमध्ये आपण घालून घेऊयात. आता या मसाल्यांना थोडंसं परतून घ्यायचं, मिक्स करून घेऊ. आणि हे पहा, कोबी आपण कापून घेतलेला आहे आणि हा एक सिक्रेट मसाला, मॅगी मॅजिक मसाला एकदा घालून पहा कोबीच्या भाजीला. कोबीची भाजी न खाणारे नक्कीच खातील. तर तो मसाला घालून आपण परतून घेतला आणि जो कोबी आपण कापून घेतला आहे तो चांगला धुवून घ्यायचा आणि तो कढईमध्ये आपण घालून घेतला आहे. आता कोबीची भाजी जर आपल्याला सकाळी करायची तर त्याच्यासाठी मी रात्री चण्याची डाळ भिजत ठेवली होती. तिला 2-3 तास भिजली तरी चालेल, पण चांगली भिजते रात्रभर. ती घालून घेतली चण्याची डाळ आणि लगेचच चवीनुसार मीठ घातलं. कोबीच्या भाजीला मीठ एकदम मापात घालायचं, जास्त झालं तर चव बिघडते. मीठ घातलं, छान मिक्स करून घ्यायची आणि आता ही मंद आचेवरती आपल्याला शिजू द्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायचं. आता मी जरा 2 मिनिटांनी चेक करते, एकदा मिक्स करून घेऊ, कारण काय होईल, खालची भाजी शिजली जाईल आणि वरची तशीच राहील, म्हणून एकदा मिक्स करून घ्यायची. आता मिक्स करताना तुम्ही बघाल आपण पाणी घातलेलं नाही, पण वाफेवरती शिजवतोय, त्याच्यामुळे कोबीच्या भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. ते पाणी सुटणंही गरजेचं आहे, कारण जी आपली डाळ आहे ती त्या पाण्यामध्ये छान शिजली जाते. पुन्हा भाजी एकदा हलवून झाकण ठेवायचं. अजून 2 मिनिट भाजी अशीच मंद आचेवरती वाफेवरती शिजू द्यायची. 5च मिनिटात ही भाजी छान अशी तयार होते. ही डाळ एकदा चेक करायची शिजली आहे का. डाळ शिजली म्हणजे आपली कोबीची भाजी तयार झाली. कोबी तसा कच्चाही खाल्ला जातो, पण थोडासा शिजला की छान लागतो. डाळ शिजली म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मस्त अशी झटपट कोबीची भाजी तयार झालेली आहे. नेहमीच्याच मसाल्यांपेक्षा फक्त एक मसाला थोडासा वेगळा घातलेला आहे, मॅगी मॅजिक मसाला. नक्कीच एकदा करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे golden food recipes and व्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला जाता जाता तेवढं सबस्क्राईब नक्की करा.
व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.